इथे साईबाबा येऊन गेलेले आहेत. त्या खांबाला झोळी लावलेली आहे. हे माझे आजोबा त्यांना भेटले. हे एकही पैशाशिवाय बांधलेलं मंदिर संत कवी दासगणू महाराज ज्याने गजानन महाराजांनी चरित्र लिहिलं, साईबाबांचा जो प्रचार केला त्याच्यासाठी बांधलेलंही मंदिर न मागता त्याने बांधलं, मागितलं नाही पण साईबाबांनी त्याने दिलं. हे ते झोळी लावून गेले, माझ्या आजोबांना भेटले. तो खांबा आहे. एकही पैशाशिवाय बांधलेलं मंदिर, एकही पैशाशिवाय चालवलेलं मंदिर आहे. या हे सगळं लिहिलेलं आहे, तुम्हाला पाहिजे तो मोबाईल घेतलं त्या दाखवेल. खाली जायचं, धुनीवर अर्पण करायचं आणि प्रदक्षिणा करायचं. भात वाटलं तर बाजूकडे डोकं ठेवायचं. साई साई अजब साई साई हरे हरे साई राम हरे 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 साई राम हरे हरे साई साई हरे हरे साई राम हरे हरे साई साई हरे हरे साई राम हरे हरे साई साई हरे हरे साई.
काका, आतमध्ये काय आहे?
आतमध्ये बाबा आहेत. साई साई हे सगळं बाबांनी निर्माण केलेलं आहे. तू काय चरित्र लिहिलं तर माझं चरित्र मीच लिहिणार. तसं हे मंदिर बघितलं, स्वतः समाधीतून आवाज आलाय, तुम्हाला मंदिर होएगा, अच्छा होएगा, बडा होएगा, माझी हाडं तुमच्याजवळ बोलतील, असं बाबांनी केलंय. साई साई हरे हरे. तर बांधणारा गोव्याचा आहे. हे अल्ट्राटेक कंपनीने हे सगळं हेड करून दिले. अल्ट्राटेक समा ह्याच्यातलं स्वामी समर्थ भक्त होता, त्याने बांधून दिले. या साई साई हरे हरे साई राम हरे हरे साई साई हरे हरे. हे शिर्डीचं कंटिन्यू चालू आहे. या माणसाने बांधलं, ह्या त्याने हे आणून दिलं. साई साई हरे हरे साई राम हरे हरे साई साई हरे हरे साई राम हरे हरे साई साई हरे हरे
श्री साईनाथाय नमः.
साई राम साई साई हरे हरे साई राम हरे हरे साई साई.
साईनाथाय नमः.
एक मिनिट हा. साई साई हरे हरे साई राम.
सर, ताई, एक मिनिट.
हा, आपण सगळे याच्यातून आलो आहे, स्वामींच्या ह्याच्यातून. तुम्हाला वाटलं तर आज जायचं, इथे पावित्र्य आहे. साई साई हरे हरे साई राम हरे हरे साई साई हरे हरे, साई राम हरे हरे. साई चरित्र. अमृता जरा तिथे उदी प्रसाद दे त्यांना. या तुम्ही या इकडे, तुम्ही आता आलात तर इकडे. राणे जरा यावं. साई साई हरे हरे. सगळे एकदम आलात तर सगळं सांगितलं असतं. हे सगळं काय माहिती आहे का, आमच्या ह्याच्या भागात नाही, हे साईबाबांनी केलेलं. इथे साईबाबांनी झोळी लावली आहे आणि इथे
काका एक मिनिट, याच्याबद्दल सांगा एक मिनिट.
इथे साईबाबा आले होते. आणि हा अष्टमीचा गणपती अष्टविनायकमध्ये नाही आहे, पण आपल्या भक्ताचा उद्धार करण्यासाठी साईबाबा इथे आले. गणपतीपुळ्याचा अष्टविनायक नाही, ते रस्ता गणपतीपुळ्याचा तिकडे होता, आता इथून आत्ता झाला. त्या महालक्ष्मी स्वयंमंदिर तिथे होता आणि तेवढं सोडून ते इथे माझे आजोबा एवढं सगळं केंबळी घर होतं. आणि इथे हे आता घर आहे आमच्या भावाचं, तिथे संपूर्ण गोठा होता. राणे त्यांना सगळ्यांना प्रसाद द्या, उदी प्रसाद. तर तिथे गोठा होता, भरपूर म्हैशी गोले. सकाळी 5 वाजता जाई, 5 आमचं घर वरती बाजारपेठेत आहे. 5 वाजता सकाळी यायचे, रात्री 8 वाजता इथून जायचे. आम्ही भंडारी असल्यामुळे दारू दवा माडीचा धंदा असायचा तो आहे. आणि इथे फक्त केवढंच घर होतं, तो खांबा तेव्हापासूनचा आहे, तर एवढंच हे होतं. आणि ते इथे आजोबा बसायचे आणि तिथे ते आले. आणि गणपतीपुळ्याचं एवढं सगळं कुठे विचारलं नाही की मला माहिती नाही, पण <clears throat> इथे येऊन गणपतीपुळ्याचा रस्ता विचारला, त्यांच्याबरोबर बोलले, त्यांना काय बोलले मला माहिती नाही. आणि माझी झोळी लावतो आणि संध्याकाळी किंवा उद्या येतो असं सांगितलं. तो खांबा तेव्हापासूनच आहे. आमच्या घरात मला लग्न झालं, 2 मुलं झाली, साईबाबा नाव माहिती नव्हतं. मी मुंबईला ठाण्याला जॉन्सन टॅक्समध्ये बरंच 4-5 रुपयात काम केलेलं आहे. तर लग्न झालं, मुलं झाली तरी माहिती नाही. नंतर एका साईबाबा कंपनीतल्या एका माणसाने सहज साईलीला किंवा साई सागर असा वाचायला दिला, तेव्हा इच्छा झाली. साई चरित्रात लिहिलं आहे क्या माहिती आहे का, इच्छाही मीच करतो आणि पुरंही मीच करतो. तो काय दाभोळकर चरित्र लिहितोस, माझं चरित्रच मीच लिहिणार. तसं हे ते त्याने इच्छा झाली की आपल्या तिथे गावात कुठे साईबाबाचं मंदिर नाही, छोटंसं बांधावं. तर छोटंसं कुठे बांधावं? साईबाबांनी खूप, म्हणजे तुम्हाला वेळ नसेल, खूप चरित्र उभं केलं ह्या शरीरातलं. हे उद्या आत्ता गेलं तरी शिल्लक काहीच नाही. मग कुठे बांधावं? घरात बांधलं तर कोण येणार नाही, तर अंगणात बांधावं. अंगणात बांधायचं, पुन्हा अंगणात बांधायचं, तलाठी ग्रामसेवकाला काय विचारायची गरज आहे का? त्यांना विचारायला गेलो तर ते म्हणतात तिथे बांधू नका. गावातल्या प्रत्येक लोकांना विचारून, मोठी जागा आहे, सगळ्या आहेत, सावकार आहे, त्यांना विचारून झालं. साईबाबा भक्त असा आहे की आपल्या भक्ताला चुकवत नाही, म्हणजे स्वतःच्या मनाने हे केलं आहे असं हे नाही. तर सगळ्या लोकांना विचारून झालं, कोण जागा देत आहे का, तर कोणी तयार नाही. पण इथे जाता एक गुरुजी भेटले, माझे वडील आणि काका इथे होते. म्हटलं गुरुजी इथे बसा. तर सहज असा जागा बघितली, तिथे साधनाची या खोटे ठोकले आणि एका माणसाला बोलवून थोडंसं असं हे केलं. तेवढ्यात माझा हा सक्का चुलत हा गणेशचा भाऊ मोठा तो अचानक मुंबईतून इथे आला आणि म्हणतो, अरे छोटं कशाला करतोस, मोठं कर. हे सगळं साईबाबांनी केलेलं आहे. हे आपल्या भक्तासाठी. तू काय चरित्र होतो. आणि दुसरं एक सांगतो, साईबाबांनी दासगणू महाराजांना, ते अध्यक्ष होते आणि साईबाबांचा जो सगळा प्रचार आहे, ते पोलिसात कसे गेले, ते त्यांचं घर आता आला तर मी दाखवतो, त्यांचं विठ्ठल मंदिर आहे, त्यांच्या घरातून मला चरित्र मिळालं आहे. तर त्यांच्यासाठी बांधलेलं. आणि त्याला सांगितलं नोकरी सोड गणू, नोकरी सोड गणू. तो म्हणलं माझा संसार कोण चालवणार, ते ऐकायला तयार नाही. मग त्याच्यावर भरपूर संकटं घातली. मग शेवटी मोठ्या गुंडाला पकडायला पाठवलं. मग तेव्हा सांगितलं आता मी नोकरी सोडतो, पाण्यात असं गंगेत पाणी सोडलं. आणि तेव्हा मला तसं करायला माहीत तेवढी लायकी नाही. माझी कंपनी बंद झाली आणि तोंडातून आवाज आला, आता नोकरी नाही. मला दुसऱ्या दिवशी इंग्लिश कंपनीमध्ये कामाला ठेवत होते. माझी बायको मुंबईची आहे, माझी 2 मुलं शाळेत शिकत होती. कोणी बोललं नाही, तुम्ही एकटेच जा, आम्ही इथे राहतो, आम्ही तिथे जाऊन काय करणार. कोणी बोललं, आम्हाला चौघांना घडवलं आहे, आम्ही आपलं तरी सांगू, हे आम्हाला चौघांना घडवलं आहे. आम्ही तिघे इथे झोपायचे, भिजायचे. ह्या माणसाला विचारा, सगळं भिजायचं इथे, सगळं काहीच नव्हतं इथे, हे सगळं जंगल होतं. आणि ह्या जागेचं काय आहे माहिती नाही, जंगल होतं सगळं. आणि आम्ही बायको फक्त घरी झोपायची जाऊन आणि रात सकाळी यायची. हे सगळं करून असं साईबाबांनी केलेलं आहे. आणि हे ते काय माहिती आहे, हे अभ्यास करण्यासाठी मंदिर आहे. तू काय चालवतोस, जसं बाबांना भक्तांनी सांगितलं तुमचं चरित्र मला लिहायचं आहे. कशाला लोकं हसतील, उपवास करतील, मी दगडावर बसतो, भिक्षा मागतो, फाटके कपडे घालतो, कशाला चरित्र. नाही नाही बाबा तुमचं चरित्र लिहायचं आहे. तर होय, मग माझं चरित्र मीच लिहिणार. तसं हे मंदिर आम्ही कापलं तरी सांगू, साईबाबाने बांधलं आहे. आणि साई ते काही बाहेरचे लोक पण आले होते की आपण मंडळ करूया, तस करूया. नाही, आम्ही मेलो तरी हे मंदिर असंच राहील. कोणाला इथे मी देतो त्यांना वरती आणत नाही. 100-200 लोकं होती, त्यातली एकच बाई वरती आली. त्या वार गुरुवार होता. ताई म्हटलं थांबा, धावत चालली. थांबा म्हटलं, तुम्हाला प्रसाद गेला तुम्हाला घेतल्याशिवाय जाणार नाही. खूप अनुभव आहे, खूप अनुभूती आहे. काल आमचा ह्याचा 26वा वर्धापन दिन झाला, इतका मोठा झाला, इतका मोठा. काल संत आले, सगळ्या मुंबईच्या न बोलवणे भजनं मंडळी आली. असं साईबाबांनी इथे बोलवलं ते येत नाही, फक्त बोलवायला तोच लागतो, लक्षात ठेवा. आणि इथले 3 संत आहे, अक्कलकोट स्वामी, बाबा महाराज सहस्रबुद्धे, तात्या सहस्रबुद्धे. हे तुम्ही आता जर आलात तर तिथे दत्ताचं प्रत्यक्ष स्थान आहे, त्यांना अक्कलकोटच स्वामी म्हणतात. पुण्याला समाधी आहे त्याची, बाबा महाराज सहस्रबुद्धे. 3 सहस्रबुद्धे गावचे खोत आहेत. मोठी सगळी जागा ही त्यांनी निर्माण केली सहस्रबुद्ध्यांनी, आणि लोकांना सगळ्या गावातून आणले बाहेरच्या इथून, ते सांगतात पण. आणि इथे भक्ती करा, शेती करा असं त्यांना सांगितलं. आता त्या लोकांनी सगळी शेती आपल्या जागा नावावर करून घेतली आणि सहस्रबुद्धे यांचं काय एवढं हे झालं.
पण हे सहस्रबुद्धांनी गाव ओळखलेलं आहे. इथे बाजूला स्वयंभू महालक्ष्मी आहे. इथे तीन संत दासगणू महाराजांनी सगळ्या संतांना जेवायला बोलव, म्हणजे संतांना जेवायला बोलव म्हणजे सगळ्या संतांची चरित्र लिहिली. हे संत कोणाला आता त्यांना विचारलात हे सगळं कुठे आहे, कोणी सांगणार नाही. मला सगळं दाखवलं आणि मग साई भक्त बोलले तुम्ही सगळं पुढे व्हा आणि हे सगळं दाखवा. हे बघा, हे संत कवी दासगणू ही सगळी माहिती दिलेली आहे. हे बाबा महाराज सहस्र पुण्यात सोन्याची समाधी आहे. हे कुष्मेश्वराचं आहे, ही स्वयंभू महालोक, हे कुष्मेश्वर, हे आता मी सांगितले ते धामणेश्वर. इथे औदुंबराच्या झाडाखाली गुप्त पादुका आहेत, एक उलटी आहे एक सुलटी आहे. योग्य वेळ येईल, योग्य संत येतील तेव्हा ती एक सुलटी केली जाईल, असं या गावाचं हे आहे. हे बघा, या कोल्हापूरचे संत कालच येऊन गेले, हे लिहिलं आहे. त्यांना सांगितलं नाही गेलं की बा असं असं हे आहे म्हणून सांगितलं नाही गेले. बाबांनी त्यांच्याकडून हे कोतवड्याचं गणेश दर्शन, अष्टविनायक दर्शन, तसं कोतवडे दर्शन लिहिलं आहे. मी धन्य आहे, म्हणजे काय माहिती आत्ता गेलो काय नाही. हे कोतवडं हे बघा, हे सगळं केलं आहे त्यांनी. अजून काय असेल तर विचारा. काय माहिती का, काय शिल्लक असं काही नाही
काका, ह्या जागेचा, मंदिराचं नाव काय आणि जागेला पत्ता काय आहे, काय म्हटलं जातं?
आहे ते सगळं तुम्हाला देतो. हे बघा, सगळं देतो. म्हणजे साई मंदिर कोतवडे आणि कोतवडे याचा मालक काय माहिती आहे का, शिर्डीला तुम्हाला थांबा, तुम्हाला प्रसाद घ्यायचा आहे, तुम्ही आलात नाही या इथे दाखवतो, सांगतो मग या या कोण आता नवीन आले त्यांनी या, आणि त्यांना त्या प्रसाद घ्या. इथे काय माहिती आहे का, हे घ्या.
प्रसाद घेतला.
लोकांना अल्बम सगळ्या वर्ष पहिले सगळे केलेले आहेत, कोणाला वेळ नसतो बघायला. हे बघा, ही पावती आहे, ही पावती आहे बघा. इथे कोण कोण आलं, काय काय झालं, ही सगळी पावती आहे. हां, तुम्ही विचारलं काय विचारा, अजून काय असेल तर
इकडे यायचं कसं?
यायचं कुठून आता काय माहिती आहे, वरती तिवराट पाठवून एक मिनिटात सगळ्यांना कुंकू लावलं का, जरा कुंकू लाव, तुम्हाला प्रसाद देतो, प्रसाद देतो, जरा थांबा.
यायचं, हां.
तर तिरुवळावर फाट्यावरून तिकडून असं यायचं आणि इथे कोतवडा साई मंदिर पण ह्या बाजूला आलं तर कोतवडा साई मंदिर म्हणून.
धन्यवाद काका.
ॐ श्री साईनाथाय नमः.
कालच्या बाबा
खडी साखरेचा प्रसाद घेतला.
घेतला देतो तुम्हाला.
हो.
नाही त्यात काय नाही. खाली अंबूट आहे का बघा, नाही ते उदबत्ती आहे. हां ठीक आहे. कोतवडे दर्शन कुठे गेला, कोणाला पाहिजे असेल तर घ्या. आणि हा तुम्हाला प्रसाद.
याच्यात आहे का कोतवली दर्शनचं?
हो, कोतवडे दर्शन आहे बघा, टाकलेलं आहे.
आता घेऊन
आणि पुन्हा त्यांना एक सांगतो तुम्हाला, हे बघा, जर तुम्हाला त्यांना हे करायचं असेल, काही विचारायचं असेल तर ह्यांनाच विचारा.
आहे. हां,
हे बघा,
हो, ते घेतलं.
चालेल.
नामस्मरण आरा, हे बघा,
ओके.
हे सर्व माहिती आहे.
चला येऊ मग.
एक तुम्ही कोणीतरी असेल त्याच्यावर अभिप्राय द्या, तुम्हाला कसं तुम्ही द्यावं आणि तुमचा फोन द्या, मी तुम्हाला फोन करेन. हे घ्या. का मला नको, खरं तुम्ही आशीर्वाद द्यायचा, मी सगळ्यांना सांगतो. लाडू भरावे तुम्हाला.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.